साताऱ्यामधनं एक महत्त्वाची बातमी पाहूयात. साताऱ्यातील बलकवडी धरणातील पाणी साठा घटलाय. मात्र या घटलेल्या पाणी साठ्यामुळे धरणातील 2 शिवकालीन मंदिरं ही खुली झाली आहेत. तब्बल 24 वर्षांनी या मंदिरांना आता पाहता येणार आहे. एरवी पाण्यामुळे ही मंदिरं धरणाच्या तळाशी असतात. फक्त पाणी साठ्यात घट झाल्यावरच ही मंदिरं पाहता येतात. सध्या बलकवडी धरणामध्ये 4 TMC इतका पाणी साठा शिल्लक आहे. पाणी साठ्यामध्ये झालेल्या घटीमुळे ही दोन्ही शिवकालीन मंदिरं नागरिकांना आता पाहता येत आहेत. तर आपण पाहतोय साताऱ्यातली ही महत्त्वाची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TV पाहतोय. तब्बल 24 वर्षांनी आता शिवकालीन ही 2 मंदिरं सर्व पर्यटकांना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येनं पर्यटक ही मंदिरं पाहण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. धरण कोरडं पडलेलं आहे, मात्र यामुळे आता ही 2 शिवकालीन मंदिरं पर्यटकांना पाहता येत आहेत. आपण पाहतोय तब्बल 24 वर्षांनी खरं तर हा योग आलेला आहे आणि याच 2 धरणांची, याच 2 मंदिरांची, शिवकालीन मंदिरांची आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या Saam TV पाहतोय. साताऱ्यामध्ये वाईमध्ये खरं तर अशा पद्धतीनं ही 2 शिवकालीन मंदिरं पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी गर्दी करायलाही आता सुरुवात केली आहे.